हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं एमएच सेट Wale या चॅनलवरती. एम एच सेटसाठी आपण प्रिपेअर करत होतो. लॉजिकल रीझनिंगचे आपण काही पी वाय क्यू बघितले होते, जे दोन हजार एकोणीस, दोन हजार वीस, दोन हजार एकवीस या वर्षाचे होते. आपण पी वाय क्यू बघितले होते लॉजिकल रीझनिंगच्या म्हणजेच तार्किक तर्कच्या पी वाय क्यू सिरीजमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये आपण मार्च दोन हजार तेवीसचे पी वाय क्यू बघितले आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये जे लॉजिकल रीझनिंग म्हणजेच तार्किक तर्कचे जे क्वेश्चन्स आले होते ते बघणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. महत्त्वाचे क्वेश्चन्स आहेत लॉजिकल रीझनिंगचे, रिपीट रिपीट होतात ह्याच टाईपचे क्वेश्चन, त्यामुळं हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे तुमच्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा जे एम एच सेटसाठी प्रिपेअर करतात आहे. ओके, तर एप्रिल दोन हजार चोवीस या एक्झाममध्ये आलेले पेपर वनमध्ये हे क्वेश्चन्स आहेत लॉजिकल रीझनिंगचे. तर पहिला क्वेश्चन आहे आपला, which of the following conclusions is are valid based on the statements given below. Okay, तर कुठले कन्क्ल्युजन जे आहेत ते व्हॅलिड आहेत हे आपल्याला इथं फाइंड आउट करायचं आहे. मराठीत बघा, खालील विधानांच्या आधारे पुढीलपैकी कोणता निष्कर्ष उचित आहे. ओके, तर इथे विधान एक आणि विधान दोन असे दोन विधान दिलेले आहेत आणि निष्कर्ष दिलेले आहेत. त्यापैकी आपल्याला इथं शोधायचं आहे की कुठलं निष्कर्ष जे आहे ते उचित आहे. ओके, तर इथं काय म्हणतात ते, some tigers are goats. Okay, आपण व्हेन डायग्राम कशा काढायच्या हे बघितलं होतं. लॉजिकल रीझनिंगचा आपला सगळ्यात पहिला जो व्हिडिओ झाला होता पी वाय क्यू सिरीजमध्ये, त्यात आपण बघितलं होतं व्हेन डायग्राम कशा काढायच्या आहेत. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही तो व्हिडिओ बघा. मी लॉजिकल रीझनिंगची एक प्लेलिस्ट बनवलेली आहे, तिथे तो व्हिडिओ तुम्हाला मिळेल किंवा चॅनलवर जरी तुम्ही शोधला तर तो व्हिडिओ तुम्हाला मिळेल. ओके, तर पहिलं स्टेटमेंट काय इथे आपलं, some tigers are goats. Okay, तर सपोज हा टायगरचा सेट आहे, तर इथे काय म्हणतात, सम टायगर्स आर गोट, म्हणजे ह्यातले काही ह्यातले काही जे वाघ आहेत ते गोट्स आहेत. Okay, some tigers are goats. Okay, त्याच्यानंतर दुसरं स्टेटमेंट काय म्हणतंय, all political leaders are statement. हे वेगळं स्टेटमेंट आहे, हे वेगळं स्टेटमेंट आहे. ह्या पहिल्या स्टेटमेंटची डायग्राम आपण काढून घेतली, दुसऱ्या स्टेटमेंटची डायग्राम काढूया. इथं काय म्हणतात, all political leaders are intelligent. Let suppose this is political leader, political leader set. Okay, political लीडरचा हा सेट आहे अँड हे सगळे पॉलिटिकल लीडर कसे आहेत? इंटेलिजंट आहेत. ओके ओके आता कन्क्ल्युजन बघूया. कन्क्ल्युजन काय म्हणतंय? Some goats are not tiger. See, some not जेव्हा येतं ते स्टेटमेंट व्हॅलिड नसतं, हे आपण पूर्वीच्या व्हिडिओजमध्ये बघितलेलं आहे. तर हे जे स्टेटमेंट आहे ते व्हॅलिड नाही आहे, कारण आपल्याला इथं माहिती काय प्रोव्हाइड केलेली आहे? Some tigers are goats only. Some not म्हणजे सम गोट्स आर टायगर्स आहेत का नाही हे आपल्याला माहिती नाही आहे अजून. ओके, तसं क्लॅरिफिकेशन आपल्याला मिळत नाही आहे, म्हणून कन्क्ल्युजन वन जे आहे that is not valid. Okay, then we'll see the conclusion two. Some political leaders are intelligent. Of course, जेव्हा ऑल पॉलिटिकल लीडर्स इंटेलिजंट आहेत तर सम तर असणारच आहे by default. So conclusion two is valid. So इथं आपला आन्सर होणार आहे ओनली टू. ओके, मराठीत पण बघा, काही वाघ हे बकरे आहेत. आता इथं हे जे आहेत हे काही वाघ जे आहेत ते काय आहेत? बकरे आहेत. हे काही वाघ बकरे आहेत. त्याच्यानंतर सर्व राजकीय नेते बुद्धिमान असतात. हे जे आहेत हे सर्व राजकीय नेते आहेत, हे कसे आहेत? हे बुद्धिमान आहेत. ओके, हा बुद्धिमानचा एक सेट झाला. त्याच्यानंतर निष्कर्ष एकमध्ये म्हणतात की काही बकरे वाघ नाहीत, ह्याची माहिती आपल्याला ह्या सेंटेन्समधनं, ह्या विधानांमधनं मिळत नाही आहे. सो हा जो निष्कर्ष आहे तो उचित नाही आहे. निष्कर्ष टूमध्ये म्हटलं आहे काही राजकीय नेते बुद्धिमान असतात. जेव्हा सर्व राजकीय नेते बुद्धिमान आहेत तर काही ऑफकोर्स हे व्हॅलिड होणार आहे. त्यामुळं दुसरं दोन फक्त हे जे आन्सर आहे आपलं ते बरोबर असणार आहे. ओके, तर बी ऑप्शन हा करेक्ट ऑप्शन आहे इथे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, हा जो आहे हा लॉजिकल सिक्वेन्सचा क्वेश्चन आहे और आपण प्लेसमेंटचे क्वेश्चन्स म्हणतो तसा हा प्लेसमेंटचा क्वेश्चन आहे. Some buses are standing facing the bus stand. Okay, let suppose this is the bus stand, हे बस स्टँड आहे असं आपण समजूया. त्याच्यानंतर इथं काय म्हणतात, Thane bus was ahead of Nashik bus. Okay, Thane bus जी आहे ती अहेड ऑफ नाशिक बस आहे. नाशिक लिहिलं मी इथे. Okay, Nashik or Nashik. Okay, which was ahead which was ahead of Jalgaon bus. Okay, so ती कशी आहे? जळगाव बसच्या अहेड आहे, म्हणजे जळगाव बसच्या पुढे आहे Nashik bus. Amravati bus was behind Dhule bus. Amravati bus, Amravati कुठं आहे? धुळेच्या बिहाइंड आहे, म्हणजे इथं let suppose इथं धुळे आहे, पण पुढचं सेंटेन्स काय? But ahead of Thane bus, but ahead of Thane bus. Okay, Thane बसच्या अहेड आहे म्हणजे सिक्वेन्स आपला कसा येणार आहे? इथं येईल धुळे, इथं येईल अमरावती. ओके, कारण हे काय म्हणतात आहे, अमरावती बस जी आहे ती ठाणेच्या पुढे आहे. इथं आहे ठाणे, त्याच्यानंतर आहे नाशिक आणि त्याच्यानंतर आहे जळगाव. ओके, असा आपला सिक्वेन्स येणार आहे. ओके, पहिल्या नंबरवर Dhule, Amravati, Thane, Nashik and then Jalgaon. Okay, तर हे काय म्हणतात आहे, which is the second last bus from behind. From behind म्हणजे हे फ्रंटपासनं झालं. ओके, हे झालं फ्रंट आणि हे बिहाइंड म्हणजे मागून दुसरा नंबर कुठला आहे, तर मागून दुसऱ्या नंबरची बस, ही पहिल्या नंबरची, ही दुसऱ्या नंबरची, मागून दुसऱ्या नंबरची बस आहे नाशिकची. ओके, तर नाशिक हे जे आहे हे आन्सर आपलं करेक्ट आन्सर असणार आहे. मराठीत पण I hope सगळ्यांना कळलं असेल. ओके, असंच आहे. तर आपलं सी हे आन्सर करेक्ट आहे, म्हणजे नाशिक बस जी आहे ती सेकंड लास्ट बस आहे. ओके, then next question बघूया. नेक्स्ट क्वेश्चन सिरीजचा क्वेश्चन आहे. Okay, in a code language if J K L M is coded as O S V X. Okay, J K L M कसं कोडेड केलेलं आहे, ओ एस व्ही एक्स. आता इथं जे आहे, जेच्या जेला काय असाइन केलेलं आहे और जेला काय कोड दिलेला आहे O. One two three four five, म्हणजे जेला जो आहे तो जे पासनं फाईव्ह नंबरचा जो आहे लेटर तो असाइन केलेला आहे, म्हणजे इथं आपण फाईव्ह असं लिहून घेऊया. नंतर के, नंतर केला कुठला लेटर असाइन केला आहे एस, म्हणजे one two three four five six seven eight, eight नंबरचा इथं असाइन केलेला आहे, केला एट नंबरचा. एलला व्ही, एल आहे इथं one two three four five six seven eight nine ten, ten नंबरचा लेटर, एल पासनं टेन नंबरचा लेटर एलला असाइन केलेला आहे आणि एमला केला आहे एक्स. सो एम हा आहे आणि इथपासनं one two three four five six seven eight nine ten eleven, eleven नंबरचा इथे असाइन केलेला आहे. तर फाईव्ह एट टेन आणि इलेवन असं ह्या ह्या लेटरपासनं आपल्याला पुढचे पुढचे जे लेटर्स आहेत ते असाइन केलेले आहे. सो डी एफ जीला बघू आपण काय येतं, वेगळा पेन घेते मी. ओके, इथं डी आहे. आता डी पासनं पाचव्या नंबरचं लेटर डी ला असाइन करायचं आपल्याला. One two three four five म्हणजे आय येईल, डी साठी येईल I, E साठी आठव्या नंबरचं लेटर म्हणजे इथं आहे E. One two three four four five six seven eight, eight नंबरचं येते एम.
I am एवढं जरी बघितलं तरी आपलं काम होणार आहे. I am कुठे दिसते का इथं? ह्याची स्टार्टिंग आयपासून होणार नाही. हे दोन्ही एलिमिनेट. हे दोन ऑप्शन दिसतात आहे आपल्याला, ह्याच्यात पण इथं I L आहे आणि चौथ्या नंबरच्या ऑप्शनमध्ये I am इथे आहे. तर I am P R हे आपलं करेक्ट आन्सर असणार आहे. पूर्ण जो सिक्वेन्स आहे तो बघण्याची गरज नाही, एवढं जरी बघितलं तरी तुम्हाला पटकन आन्सर मिळणार आहे. ओके, तर आपलं डी जो ऑप्शन आहे तो करेक्ट ऑप्शन असणार आहे. ओके, लेटर सिरीजच्या क्वेश्चनमध्ये खूप वेळ घालवायचा नाही आहे. एक दोन लेटर जरी मिळाले तरी पुढचे जे लेटर्स आहेत एक दोन लेटरच्या बिहाफवरच आपण करेक्ट आन्सर जे आहे ते शोधून काढू शकतो. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पण लेटर सिरीजचाच आहे. If a code language is D A C means six three five, okay, तर डी ए सी ह्याला कसं कोडेड केलेलं आहे? Six three five. Okay, डीला सिक्स कोड केलेलं आहे. ओके, तर इथं आहे डी. आता हा नॉर्मल ए बी सी डीमध्ये येतो फोर्थ नंबरवर आणि ह्याला असाइन केलेला आहे सिक्स, म्हणजे फोर प्लस टू केलेला आहे. इथं काय केलं आहे? फोर प्लस टू केलेलं आहे. त्याच्यानंतर ए ए हा येतो वन नंबरवर, ह्याला पण प्लस टू केलेला आहे, म्हणजे इथं केलेला आहे three. Okay, one plus two म्हणजे त्याची जी मूळ जागा आहे किंवा मूळ प्लेस आहे त्याच्यात प्लस टू प्लस टू केला आहे. ओके, तर एफ ई जी आपल्याला शोधून काढायचं आहे ह्याचं आन्सर एफ ई जी. आता एफ हा कितव्या नंबरवर आहे? One two three four five six. F हा मूळ आपल्या ए बी सी डीमध्ये सिक्स नंबरवर आहे, तर सिक्स प्लस टू होईल इथे, म्हणजे इथे येणार एट. ओके, एट वाले ऑप्शन जे आहे ते आपण कन्सिडर करूया, बाकीचे करूया आपण एलिमिनेट. ओके, हे एलिमिनेट होतील. त्याच्यानंतर ई, ई कितव्या नंबर येतो? फाईव्ह नंबरवर येतो. फाईव्ह प्लस टू येणार सेवन, एट सेवन हा पण गेला, हा करेक्ट आन्सर आहे आपल्याला eight seven nine. Okay okay so answer पण तेच आहे एट सेवन नाईन. ओके, तर एवढे क्वेश्चन होते दोन हजार चोवीसच्या पेपरमधले, एप्रिल दोन हजार चोवीसच्या पेपरमधले लॉजिकल रिझनिंगचे एवढे क्वेश्चन होते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ जो आहे तो आवडला असेल. आवडला असेल तर तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा जे एम एच सेटसाठी प्रिपेअर करतात आहे. आणि तुम्हाला जर काही डाऊट असतील तर कमेंटमध्ये तुमचे डाऊट्स लिहून पाठवा, जेणेकरून मला कळेल की तुम्हाला कुठल्या क्वेश्चनमध्ये डाऊट येतोय. Okay, so thanks for watching and bye bye.